नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आपण बनवणार आहोत आळीवची खीर. यालाच अळशीसुद्धा म्हणतात. ही खीर पोषण मूल्यांनी भरपूर भरलेली ताकद देणारी पारंपरिक रेसिपी आहे. ही खीर खास करून हिवाळ्यामध्ये बनवली जाते, कारण आळीव गरम असतात. चला रेसिपी सुरू करूया. मी इथे 3 चमचे आळीवच्या बिया घेतल्या आहे. ह्या बिया अशा प्रकारे असतात. ह्या मार्केट, मॉलमध्ये, किराणा दुकानामध्ये सहज मिळून जातात. दुकानातून आणल्यावर ते स्वच्छ करून घ्या. नंतर इथे मी 3 चमच्याला अर्धा प्याला पाणी घेतले आहे. हे मी यामध्ये टाकून अर्धा तास भिजत घालणार आहे. पाणी टाकल्या टाकल्या गळे पकडण्याला सुरुवात होते, त्यामुळे हाताच्या साहाय्याने छान गळे मोकळे करून घ्या. जुने लोक म्हणतात 100 आजारावरचं एक औषध म्हणजे आळीव. हा पदार्थ आपल्या शरीरामध्ये औषधीचं काम करतं. ज्या महिला बाळंतीण आहे त्यांच्यासाठी दूध वाढवण्याकरिता हे उपयुक्त ठरतं. आळीव अर्धा तास भिजवल्यानंतर असे माऊ होऊन जातात आणि खीर प्यायला सॉफ्ट लागते. तुमच्याजवळ भिजवण्याकरिता वेळ नसेल तर 5 मिनिट मध्यम गॅसवर उकळू द्या आणि वापर करा. 1 ग्लास फुल क्रीम दूध घेतला आहे. इथे मी गॅस बंदच ठेवला आहे. नंतर इथे भिजवलेले अळीव घ्या. मी इथे 4 चम्मच अळीव टाकणार आहे आणि बाकीचे स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा असंच करू शकता. जास्त प्रमाणात भिजत घालून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. वाटेल तेव्हा तुम्ही खीर करू शकता. दुधामध्ये आळीव टाकल्यानंतर छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या आणि गुठळ्या मोडून घ्या. नंतर तुम्ही गॅस लावू शकता. मी इथे गॅस लावून घेणार आहे. आता एक उकळी आल्यानंतर गॅस मध्यम ठेवा आणि 10 ते 12 मिनिट छान मध्यम गॅसवर उकळू द्या. ही खीर हिवाळ्यामध्ये प्रत्येकाने हप्त्यातून 2दा तरी प्यायला पाहिजे. आळीव हा आपल्या शरीरामध्ये औषधाचं काम करतं. ज्यांच्या शरीरामध्ये जॉईंट पेन दुखत असेल, ज्यांचे हाडं कमजोर झाली असेल, ज्यांना डोकंदुखीचा त्रास असेल, ज्यांचे केस गळत असेल, ज्यांना डायबिटीज असेल, ज्यांच्या रक्तवाढीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, ज्यांचे हार्मोन इनबॅलेन्स असेल, त्यांच्या सर्वांसाठी हा रामबाण उपाय म्हणजे आळीव. नंतर इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे. तुम्ही साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि साखर खात नसाल तर गुळाचा देखील वापर करू शकता. साखर छान प्रकारे मेल्ट होईपर्यंत उकळू द्या. नंतर यामध्ये तुम्ही सुके मेवे घाला. मी इथे 4 ते 5 बदाम आणि 4 ते 5 काजूचे काप टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुके मेवे टाकू शकता. नंतर छान प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर यामध्ये मी इथे काही खजूरचे किंवा खारीकचे काप टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्ही इथे चारोळी, जायफळ देखील टाकू शकता. या खिरीला जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 10 ते 12 मिनिटात मध्यम आचेवर ही खीर बनवून तयार होते. आणि इथे मी अर्धा चमचा विलायची पूड घेतली आहे. ही विलायची पूड टाकल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. सकाळी ही खीर गरमागरम नाश्त्याच्या टाईमला प्या. ही खीर सकाळी पिल्यानंतर उपाशीपोटी छान फायदेशीर ठरते. तयार आहे आपली 100 आजारांवरची एकच खीर, ती म्हणजे आळीवाची खीर. ही खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.